Hello guys, welcome back to our channel. So मी आहे संस्कृती आणि
आणि मी आहे Ganesh. Hello, good afternoon to all.
आणि आज आम्ही आज आलो आहोत आम्ही बार्बेक्यू नेशनला इथे. आणि का आलो आहोत तर अ, आमच्या मम्मी पप्पाचा ॲनिव्हर्सरी आहे, forty fifth forty fifth anniversary आणि सगळे आले आहेत एकत्र आणि मस्त खूप मज्जा करणार आहोत.
हो, आज माझ्या हो, थोडा लेट झाला आहे, डिले. आमचा टेबल टाईम होता twelve thirty, but one o'clock झाला आहे.
twelve thirty आणि आम्ही आलो आहोत one O clock. ठीक आहे.
बट it's okay, कारण अ, सगळे फॅमिलीला यायला थोडं लांबून थोडा वेळ झालेला होता ट्रॅव्हलिंगमध्ये.
माझे मम्मी पप्पा सुद्धा आले आहेत आणि मी
सो फायनली आम्ही पोचलेलो आहे आणि आम्ही आता स्टार्ट करतो आहे. सो इवन आमचे काही अजून फॅमिली मेंबर्स येत आहेत. सो तोपर्यंत आम्ही स्टार्ट करतो आहे. आम्ही तुम्हाला दाखवतो आहे आमचा location. So Barbecue Nation start.
इथे आहे. सो चला मग आता आम्ही पुढे काय करणार आहोत, स्टे ट्यून, कनेक्ट राहा.
So let's follow. हो, हे आहेत अॅनिव्हर्सरी कपल्स.
मम्मी पप्पा आणि इथे माझे मम्मी पप्पा, मम्मी आणि यश आला आहे, ताई आणि जिजो सुद्धा आहे, गणेशची सेकंड नंबर ताई.
डेकोरेशन करतो आहोत
आणि डेकोरेशनची तयारी आणि मस्त किंग आणि क्वीन रेडी झाले आहेत. डेकोरेशन प्रिपरेशन
एक्सपर्ट आहेत ना डेकोरेशनच्या बाबतीत.
बघते माऊ. हे बघ इथे इथे नाही बघत, मम्मी पप्पाला बघते ती. नवीन कोणतरी आहे. अजून एक ताई आली आहे, थर्ड नंबर. मोठी ताई कुठे आहे? मोठी ताई कुठे आहे? On the way. अजून एक ताई आली आहे.
आणि सो गुड आफ्टरनून. सो आम्ही स्टार्ट केलेलं आहे आमचं आज मॉम डॅडचा माझ्या ॲनिव्हर्सरी आहे. सो आम्ही आला आलेलो आहे बार्बेक्यू नेशनमध्ये, पनवेल ओरियन मॉलमध्ये. सो ऑलरेडी आमचे मेंबर्स सगळे अटेंड झालेले आहेत आणि आम्ही ऑर्गनाईज केलेली आहे पार्टी.
आले आहेत, आले आहेत, सगळे मेंबर्स आले आहेत.
सो ही आहे संस्कृती, माझी वाईफ, आणि लेटर हे माझे मम्मी पप्पा, हे अं, संस्कृतीचे मम्मी पप्पा आलेले आहेत आणि छोटी आहे, माऊ आहे.
आणि आमची छोटी माऊ.
ह्याची आज फर्स्ट पार्टी आहे.
सो हे माझे सिस्टर्स आणि जिजू आहेत. सो ही माझी मोठी ताई आणि हे जिजू आहेत. ही सेकंड नंबर ताई स्पेशली अंधेरीवरून आलेली आहे आणि हे जिजू आहेत. आणि ही माझी छोटी ताई भारती आणि जिजू आलेले आहेत. सो आता आम्हाला लेट झाला आहे एक वन our, but आम्ही आता स्टार्ट करतोय. आणि स्पेशली आहेत यश, ओळखत असाल तुम्ही, आणि हे छोटे बच्चा कंपनी अंश, पुष्कर आणि नग. सो आता हे रेडी झालेले आहेत तंगडी खायला आणि माऊ पण आता रेडी झालेली आहे. हो, माऊ पण रेडी झालेली आहे स्पेशली.
आमचं स्टार्टर चालू झालं आहे. आता सगळे खाण्यामध्ये बिझी आहेत. आमचा एकच व्हेज, आमचा छोटा ब्लॉगर. स्टार्ट. दोघांनी मिळून कापा. कॉंग्रॅच्युलेशन. हॅलो एव्हरीवन. सो आम्ही आज खूप धमाल केली, खूप मजा केली. म्हणजे आफ्टर आमच्या मॅरेजनंतर आम्ही सगळे एकत्र आलो. आम माझी फॅमिली, त्यांची फॅमिली आणि सगळे जणांनी खूप मजा केली. आम्हाला खूप आवडला आजचा दिवस. आणि ॲनिव्हर्सरी होती मम्मी पप्पाची फॉर्टी फिफ्थ, सो खूप छान होती. आणि बार्बिक्यू नेशनचं तर ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती आहे, म्हणून आम्ही जास्त काही शूट नाही केलं आणि मजा केली बस.
लिटरली बेस्ट गेट टुगेदर होता फंक्शनच्या ओकेशनवरती.
येस
सो आम्ही खूप मजा केली, खूप फोटोज काढलेच आणि आम्ही आता खूप टायर्ड आहोत सगळे.
येस
सो आम्ही आता डायरेक्टली आमचा डिनर स्किप करून आम्ही झोपायला जाणार आहोत.
उद्या ऑफिस आहे, अ, सकाळी लवकर उठायचं आहे. फाईव्ह फाईव्हला आम्ही उठतो. सिक्स थर्टीची ट्रेन आहे माझी. मॉर्निंग स्कूल, मग आफ्टरनून school आणि मग घरी.
Yes,
आणि मग अ, चला मग भेटूया. I hope तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care and live, laugh and love. Bye bye.
good night.